माझे मोबाईलचं ट्रायपॉड तुटलेलं स्टँड, तर मी हे कसं जुगाड करून परत तयार केलं, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. हे माझं स्टँड आहे. सकाळी तुटलं ते, तर ते काय आता उभं राहत नाही. असं आहे, तर ते काय उभं राहत नाही. एक पाय तुटला आहे त्याचा, असं आहे. तर मी आता जुगाड करणार आहे. हा डब्बा घेतला आहे हे सिमेंट कालवायला. हे व्हाईट सिमेंट आहे आणि हे लिक्विड आहे. हे तर मी आहे ना ओट्याला लावण्यासाठी आणलं होतं, पण आता मला हे अर्जंट गरज आहे. सकाळी मी लाईव्ह होती ना माझी, नवनाथाची ग्रंथ वाचून दाखवत होते अनघा लक्ष्मीवरती, तर हे तुटलेलं आहे. तर ते दोनच पाय आहे त्याला, तिसरा पाय नाही आहे. तर मी आता जुगाड करत आहे. हे मी व्हाईट सिमेंट घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी ना लिक्विड टाकणार आहे. हे काय माहिती नाही, हे मी ओटा माझा गळत होता ना, तर त्याच्यासाठी मी हे आणून ठेवलेलं, पण बरेच दिवस झाले ते केलंच नाही. नंतर मग एक म्हणजे ते ते त्याचा माणूस येऊन त्याने सिमेंट भरून दिलं, मग हे असंच राहिलं. तर मी गावी घेऊन जाणार होते, पण आता मग माझं ते हे तुटलं ना, तर म्हटलं बघू आपण प्रयत्न करून चालू होतं का. त्याच्यासाठी मी जुगाड करते. याचं स्टँड बनवणार आहे, खाली त्या स्टँडला उभं राहण्यासाठी स्टँड बनवणार आहे याचं. हे मिश्रण मी बनवलेलं आहे, व्हाईट सिमेंट आहे आणि लिक्विड आहे, तर हे एकत्र केलं आहे. हे आता मी ह्या डब्यात टाकणार आहे. याच्यामध्ये सिमेंट आणि हे लिक्विड टाकून झालं याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये हा स्टँड असा ठेवणार आहे. बघू जमतं का. याच्यामध्ये ठेवून उभा करून मग घरच्या घरी तरी वापर होईल त्याचा, वेस्ट जाण्यापेक्षा, पडून राहण्यापासून पेक्षा. तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे मी आता उभा केलेला आहे. याच्यात अजून मी सिमेंट आणि लिक्विड टाकणार आहे. आता हे मी यात टाकणार आहे. फक्त दोन वस्तू टाकून याच्यामध्ये मी हे स्टँड तयार केलेलं आहे, नाहीतर ते फेकून द्यावं लागलं असतं. तर असं असं आता माझं स्टँड तयार आहे. तर उद्या सकाळी सुकल्यावरती मी तुम्हाला दाखवल पुन्हा एकदा. हे मी पुसून घेते, स्वच्छ करते. तर अशा प्रकारे मी जुगाड केलेलं आहे, तर यशस्वी होईल याची खात्री आहे. Thank you very much. उद्या भेटू परत.
हे स्टँड आहे माझं. तर याचे तीन पाय होते ना, तीन पायामधलं एक पाय तुटलेला, तर ते उभं राहतच नव्हतं असं. मग मी ना जुगाड केलेलं की हा डब्बा आहे ना, याच्यामध्ये सिमेंट टाकलं, सफेद सिमेंट आणि लिक्विड एकत्र करून असं हे झालं. आता हे दुसऱ्या दिवशी असं झालेलं आहे. हे बघा, म्हणजे पहिल्यापेक्षा पण पक्का असा स्टँड झाला, हलत नाही. नाही तर पहिलं ठेवलं ना की त्याचे पाय हलायचे वजनाने, मोबाईलच्या वजनाने ना पाय हलायचे. तर आता हलत नाहीत. अशा प्रकारे हा मस्त स्टँड माझ्यासाठी.
माझ्यासाठी पुढं प्रश्न होता की आता काय स्टँड नसेल तर मी वाचन कसं करणार? तर आता मी व्यवस्थितपणे वाचन करू शकते.